आता लावे घाण पड्या कवा तर वाट बघायला लागलोय. या पटकीना बसा माकडान पटकीना. तुम्हाला सांगतो,
हा
बीच वर गेली आहो,
हा
तिथं सांगायचे आमच्या गावचा सरपंच आहे मोठी पाण्यानं.
होय.
सरपंच आहे त्याचा आपण इंग्लिश बोलते ती, तुमचं आपलं काय कळत नाही तिथं.
हा सांगायची आमच्या गावचा राजा आहे म्हणून साठी तो राजा आहे म्हणाय त्यांना इंग्लिश
अहो त्याचं काय कळत नाही, राजा बिजा काय कळत नाही बाप्पा.
हिंदी सांगू की आपण नाही.
काय लागा त्यांच्यात राजा बीजा काय असेल का नाही. मी लगा स्टँडर्ड कपडे घातलेत लागा
नाही नाही कळत नाही त्यातलं. हे स्टँडर्ड आहे तुम्ही, हे तुम्ही लग्नात जायचे कपडे घालून आलाय.
मग
हा ना हा ना आपा स्टँडर्ड आहे तर.
त्यांना काय कळतंय गोव्यातल्यांना येड्या आणि तुम्हाला सांगतो, मी गाडी कशा बाहेर घेतल्या माहिती आहे का?
हा हा
माझी मी गाडीत झोपणार, तुम्ही कुठं बाहेर झोपायची झोपायची, मी एकटा गाडीत झोपणार.
काय तुम्ही गाडीत झोपणार, आम्ही मच्छर मध्ये झोपायची.
अरे तू लाच घेऊन झोप की येड्या जाऊन ये जा.
राजगुण मग पैसे कशाला काढले आमच्याकडं?
किती पैसे दिले?
हा दोन दोन हजार दिले तर.
दोन दोन हजार यायला बसतंय का? बर हा.
आमचं काय नाही, आमचं काय नाही, जाऊ द्या.
आम्ही कुठं बी
आणि तुम्हाला सांगतो, तिथं गेल्यानंतर
हा
लगा आपा केकर लय द्या.
उतर.
असू द्याच बसा, काय होत नाही गाडी.
कुठली दोन्ही आणली मग घरात नाही.
कोण म्हटलं
यो यो.
कोण म्हटलं
आ!
म्हणतो
ह्याची गाडी ह्याची गाडी बघारली म्हणतो.
अहो ते म्हणलं मला कशाला मारायला लागला तुम्ही?
त्याचं नाव सांगतोय तो. कोण म्हणला?
येऊ म्हणला.
मी नाही म्हणलो आप्पा.
गाडीला भंगार म्हणताय घाण पड्यानं.
हा
आणि एक दुसरी गोष्ट,
हा
हा
पुढं जंगल आहे, इथंच कोणाला खाली उतरून कुठं जाऊन यायचं असलं तर जाऊन या, परत काचा बिचा लावायला लागते त्या.
हा
इथं बिबट्या वाघरू बिगरू इथं सगळं ह्याच एरियात आहे.
मला आता काय लागलं नाही, मला लागून लागल्यानंतर गाडी थांबवायला लागणार आप्पा.
अरे तो का गाडी खरेदी केली मी, तू तुला जायचं असलं तर आता जा परत.
हा दोन हजार दिले म्या.
अरे परत वाटत थांबवता येत नाही, वाघ बी उडी मारून येईल. सांगा की का याला.
ए गबस,
ए लागा बरं आपा, हो आपा, माझं म्हणणं काय, एखादं गाणं लावूया की डीजेच.
हा कसलं? नाही नाही नाही, गाणं बिणं काय लावायचं नाही. येडा बेडा झाला का?
काय अहो आपा, तुम्ही पैसे घेतले तर तसं करताय बे.
दोन दोन हजार रुपयात गाणं असतं बी, गाणं लावायचं नाही.
गाणं लावा की असू द्या, मग उतरतो आम्ही.
नाही नाही नाही, गाणं माना तुम्ही. उतरा,
नाही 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 नाही, मी तर कशाला उतरतोय
हो नाही नाही एवढा त्याला उतरा, आम्ही नाही बाबा.
शिवाला काय गाणं म्हणायला लावा.
म्हणू का?
हा
त्याच्या उभा राहा.
म्हण.
तुझ्या ढगाला लागली कळ, तुझ्या ढगाला लागली
ए ए तुझ्या ढगाला ए थांब थांब, तुझ्या ढगाला जेव्हा ढगाला लागली का माझ्या ढगाला लावतोय मी. माझ्या ढगाला लावतोय, तुझ्या ढगाला
बर जाऊ दे. बर नाही बर नाही
दुसरं दुसरं
जेव्हा ढगाला
बर
दुसरं
लागली कळ असं म्हणायचं.
बर नाही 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 दुसरं
हा
नाही दुसरं.
दुसरं.
रडू नको काना.
हा.
हे नको रडक गाणं नको आपा, चांगल्या कामाला चाललोय आपण.
हा, मग कुठलं मग?
काय वळालतंय तुला?
अहो ते उंदर आहे ती गाडीत आप्पा.
लगा माझ्यापासून आता दोन केकर गेले ते.
लागा ती पाळलेली उंदर आहे ती, तुला सांगतो. इकडून जाऊन इकडून उंदीर निघाला बाहेर. मी सांगितलं कोणाला
पाहिलं म्हणजे काय तुम्ही काय चिकन लेग पीस करून खाताय काय उंदराचं?
काय सुद्धा करत नाही, काय सुद्धा करत नाही. पॅन्टला पॅन्टला खाली इथं लबर लावायचा, तिथं असं लबर लाव लावलं नाही का तो?
नाही नाही,
तुला सांगितलं होतं लबर लावाय, काय होत नाही. बांध रूम मला
जरा असू दे, जाऊ दे जाऊ दे, आपल्याला लय उशीर झाला.
मी पाय वर घेतो, असं पाय वर घेतो.
हा लगा तू बोनेटवर पाय
हा ना
हा, हो नको पाठवतोय.
लगा
बोनेटवर पाय ठेवतोय घाणपड्या, पाया पड. पुढं पुढं जंगल आहे, तुला जायचं असलं तर इथंच उतर, परत म्हणायचं नाही मला लघवीला लागलंय, हे झालंय ती झालंय.
पाया पण हा अजून लागली नाही लघवीला हो, लागल्यावर सांगतो की.
जंगलात थांबवायचं नाही, थांबवणार नाही बघ गाडी. ए गाणं म्हण
हम्म, कुठलं म्हणू?
म्हण नाही ती गाडी टप्पावर बांधील तुला.
मग तुम्ही जा आठवू द्या मग.
हा आणि सांगा तिथं सरपंच आहे म्हणून.
लोक गाडी सरपंच कोण?
हा मी सरपंच आहे म्हणून सांगा की तिथं गोव्यात.
सरपंच नाही, गावचा भिकारी आहे म्हणून सांगणार.
लगा उतर
उतर तू, उतर उतर तू,
उतर उतर उतर, तिघा तिघ जाऊ.
उतर त्याला उतर, आपण तिघच जाऊ आपण. आमचं काय टेन्शन नाही, आम्ही फुटपाथवर राहतो माहिती आहे तुम्हाला.
लगा तुम्ही तुम्ही लगे आपा पाठवून गेलाय उत्तर म्हणले
काय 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 करायचो
चल
तुला काय सांगू, इथं उतरलं तर काय करतो बाबा, जंगल लागले.
तुला सांग, तू हिथंच बिबट्यान जनावर खाल्लं होतं मागल्या वेळी आम्ही नाही दोन हजार दिलं तर त्याला टाकले, आम्ही काय खाल्लं नाही.
दोन हजार दिलेत म्या, दोन हजार दिलेत म्या. हा
उतर
हा त्याला काय मग काय गाडी पिली एवढ्या लगेच?
तुला
चुकलं म्हणे का एकदा एकदा चुकलं म्हण, एकदा चुकलं म्हण.
चुकलं म्हण, चुकलं म्हण, माफी माग. आणि तिथं सरपंच सांगाय भिकारी म्हणतोय मला.
ते बिबट्या आहेत बरं का, काय जर म्हटलं
तुम्ही आहे का सरपंच?
हे नसू दे बाबा, सांग पाया पडतो तुझ्या.
त्यातल्या माणसांना काय कळतंय, त्यांना मराठी भाषा कळत नाही म्हणला तो.
अहो त्यांनी इंग्लिश मध्ये सांगायला लागते, इंग्लिश मला येत नाही,
अरे हिंदीत सांगायचं, हिंदीत सांगायचं, हे आमचा गावचा राजा आहे म्हणायचं.
हिंदीत सांगायचं नाही तर परत तिथे गेलेले आपल्यातली आपल्या बागची माणसं असतील ना गोव्यात, त्यांना म्हणायचं गोव्यात नाही सरपंच
हिंदी कळत नाही त्यासनी वापा. त्यासनी माहित आहे हो, त्यासनी माहित आहे आपली गोव्यातली माणसं आपली गेलेली, त्यासनी माहित असते सगळं.
म्हणजे तुला आपाचं सांगायचं नाही का?
अरे गावातल्या माणसाला तेवढं माहित असतंय, बाहेरच्या माणसाला काय माहित आहे का सांग?
अहो त्यांनी माहित आहे, कपड्यावरनं ओळखतील लगे भिकारी आहे ती.
बाहेर.
कपड कपड्यावर मी लगा त्या एवढा सूट बीट घातलाय लगा.
अहो लग्नात जायचे कपडे घालून आला आप्पा तुम्ही.
त्याला बस याला उतरा.
जाऊ दे आपा, उशीर होईल. हो नको आपा, आपा नको,
काय दोन हजार दिलेत म्या.
माघार द्या पैसा आमचा आमचा.
हा चला
हा
चला
असू दे असू दे असू दे.
चल, तुला माघारायला पैसे देतो, मी एकटा जाणार गाडी.
काय नाही नाही
हो नाही ना, आम्ही काय केलं?
आम्ही कुठं, आम्ही काय केलं, आम्ही काय केलं?
हा हा
मग हिला मग सांगाय मार
ओ तू उतर बाबा, आमच्या जातो
बरं आता काय बोलत नाही,
त्याला म्हणायचं
हा बोलत आता.
जाऊ द्या
घे घे घे
तिथं गेले
जाऊ द्या, चला बर चला.
घे घे इथं बिबट्या इथं घ्या घे घ्या घे घ्या घे.
काचा बिचा लावायला लावा त्याला. परत ना म्हणसाल तुम्ही नडवलं, मी थांबवणार नाही गाडी.
का तर लाव का
लगवेल जायचं इथंच जावा. परत पुढं रात झाली परत माणसाला इथं बिबट्या काचा फोडून आत येते.
मला उकडते म्हणून खाली केले काच.
गाडीतनं थुकायचं नाही.
ए बरं जाऊ दे, काचावर करा ना पैसे लावा आपल्या गाडीतले.
हे एसी लावा, येडा बेडा झाला का? एसी लावा.
अहो आपण उकडायला लागलं, बिबटे येतात.
ए ए थांबतो.
हे नाही नाही,
एसी लावते आता, लावा पैसे.
पाचशे दिल्या तरी एसी लावा.
पाचशे पाचशे दोन हजार दिले. हा दोन.
तुम्हाला सांगतो बरं का, ही माझा मार खाणार आहे बघ. तथा गोव्यात गेल्यानंतर आबरू घालवणार आहे आपल्या गावची. कपडे भिकाऱ्यावानी घालून आले मला म्हणते भिकारी.
तुम्हाला सांगतो आपा, हो गोव्या बीच वर गेलो, गाडीचा एक राऊंड मारूया असा गोल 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 गोल.
समुद्रात कुठल्या गाडीचा येडा बेडा झाला का का?
हा या आयला आपा आपण viral होतो कसं.
आ लय भारी लय भारी वाटतंय.
आयलो तुला सांगतो बघ, असं गार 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 फिरवायची.
वाय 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 एक नंबर.
पुरस्कारच आपल्याला आलं.
कंट मारूया गाडीला.
मला तसं माझ्या गाडीत नको नको नको, तिकडं दुसऱ्या गाडीत मारा
हा
आयला आपा आपण viral होईल की तसं पण.
नको. बर दुसरी गोष्ट,
मग आपण गाडी नेल्या का आणल्या कशी आपण मग?
घाट लागणार आहे, जंगल आहे, अजून जायचं जावा.
हा मला अजून लागलं नाही, आम्हाला लागेल तर आम्ही सांगणार
अजून लागल नाही आम्हाला, लागेल तेव्हा आम्ही बोलू.
अरे एकदा जाऊन या, परत मी उभा करणार नाही घाटात.
तुम्हाला.
नाही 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 आम्हाला जावं लागत तेव्हा.
गाडी बघा मोर व्यवस्थित गाडी चालवा, ड्रायव्हर म्हणून आणले तुम्हाला, लय येडवू नका.
आपा काचा खाली काय घे, आपा काचा खाली घ्या, आपा काचा खाली काय थोकायचा आहे.
काचा कोणी तंबाखू खाल्ल्या?
कोणी मी नाही खाल्ली.
मग तंबाखू कोणी खाल्ल्या?
वस्तात ना.
वाचताना धुकायचा
कुठं आहे
नाही नाही मी कशाला चुकते चुकतो का मी?
तंबाखू खाल्ल्या?
नाही नाही तंबाखू
मग नाही ना,
मग मला कशाला म्हटलं तू मग अशी?
तंबाखू
काचावर घ्या.
तंबाखू
बापा उकडते, येशी लावा मग.
हो का? अरे एसी लावायला इथं बिबट्या, एसीला डबल पैसे पडतील अजून हजार हजार रुपये मारा.
हो नको. होय नाही राहू दे, आम्ही हाय एवढा तर जाऊ.
मग आम्हाला उकडते, आम्ही गाच खाली करणार.
तू मार खाणार आहेस माझा. थांब जरा थांब, गाडी साईडला लावली लगाय बिबट्या उडी मारून आत येईल.
मग एसी लावा की मग.
ए बाबा ए बिबटे, ए लाव बाबा बिबट्या येईल तर भ्या वाटते आधीच.
ये लाव ये लाव ये लाव.
बिबट्याचा अजून टायमिंग झालं नाही, अजून अंधार पडलं, बिबट्या आला येणार आहे, आता नाही येत बिबट्या.
आता काच खाली घेऊन धाव वाघा तुला धावतो कसं.
गाडी तुमची आहे म्हणून तुम्ही नाटक करायला लागलाय आता.
गाडी माझी आहे गाडी, तुला सांगतो उतर याला उतर. मला मला मी बस मी बस माझ मी एकटा जाणार आहे.
अ, नाही नाही आम्ही आपा
मी बस
नाही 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 नाही, बिबट्या इथे
आम्ही काय केलंय?
मी बस मी नाही तुमच्या ह्याच्यात.
इथे बिबट्या
मी बस
नाही नाही
काय
इथे बिबट्या इथे.
तुमचं दोन हजार मी आल्या होतं कुणा तर काय तर करून पिडतो.
काय आल्यावर नाही तसं नसतंय.
नाही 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 नाही.
हा पैसे घेतले तर चला गप्प का.
आपा एक काम करा, त्याला तिकीट टाका, आम्हाला काय सांगू नका आम्ही काय केलंय.
हा
आपा इथे बिबट्या तो
काय हो मी उतरत नाही.
नाही नाही आम्ही उतरत.
ओ बिबट्या आहे तिथं आप्पा,
हा मग तुला काच खाली घेऊन मग तू उडी मारून आला म्हणजे एवढा एवढा बिबट्या काय
बिबट्या आहे तिथं.
तिकडे पडा घेऊ नको.
शेला नेहली उचलून कळणार सुद्धा नाही.
चला नेऊ द्या.
हा सगळं काजू बोलला मला नेतोय त्याला राहिला.
त्याचं वजन लय आहे रे.
ते म्हणणार कुठे एवढा नेऊ, नाश्त्यापुरता नेऊया.
नाश्त्यापुरता.
मग आता नाही, आता काच खाली घेतली नाही. रोडो रोडू नको की अजून काच खाली घेतली. काच खाली जर मला न सांगता घेतलीच तर मग लातात एका डायरेक्ट तू जंगलात.
मग एसी लावा,
हा
आपा वास कसला तर यायला लागला,
एसी लावा.
हा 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 आंबाट वाज येतो
वास यायला लागला.
आप्पा वास कसे यायला लागला?
आयला काचा खाली घ्यायला लागते आपा, लॉक केलंय तुम्ही, काचा खाली घ्यायला.
ए काच जर खाली घेतली तर माझं एक तर माझं नाक नाही का, मला वास येत नाही, मला वास येत नाही.
काच खाली घ्यायला लागत्या.
तुम्हाला कसं
आईला आपा लय लांबूस आहे.
आप्पा.
काय होत नाही, काय होत नाही. तू तोंडानं ठीक आहे, नाक नाकानं कसायला घेतोय? तोंडानं वास घ्यायचा, वास लागत नाही. मला येत नाही तर
आप्पा एवढा काय पडला?
काय केलंय?
काय कावला आप्पा?
मला तुमच्यावानी खोटं बोलायची सवय नाही. नैसर्गिक आहे झालं. आता इथनं पुढं सारखं होणार आहे. बाजरीच्या भाकरी खाल्ल्या द्या, तुम्हाला बस वाटलं बसा, नाही तर उतरा इथनं जंगल लागले. माझा काय विषय नाही.
नाही नाही आम्ही कसं तर तोंडात
नाही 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 नाही, हो का, हो का, हो का, हो का, थांबतो का?
हा नाकानं वासच घेऊ नको तू. नाकानं कसं नाकानं कशाला घेतो तो? आता वास आलाय, एखाद्या वेळी झालं तरी सुद्धा काच उघडायची नाही,
हा हा
नाही,
लक्षात ठेव, नाहीतर मुकला जीवाला तू.
उद्या झालं झालं तर उद्या काय
हा
झालं.
एक
फायटरला सवय झाली बघा, नाक सोडून दिलं त्यानं.
बॅगातल्या वास कशाला येतोय?
तरी पण येतोय थोडा.
मला लगवी लागलं, थांबवा गाडी.
ए आता लगवे लागले तुला कवा तर सांगू तुझं, आता लगवे लागले. आता दीडशे किलो जंगल किलोमीटर जंगल आहे,
काय होत नाही जंगलात
आपा बिबट्या गेला बघा.
दिसला का
आयो लोका लोका थांबवू नका.
तुझा? आता आंबाट वास येतोय, तुला नेलेला सुद्धा कळणार नाही.
आप्पा.
हा
मला लय जोरात लगवी लागल्या, जरा साईडला उभा करा की.
नाही नाही
तुला दहा वेळा मी म्हणलो होतो.
गाडी जवळ उभा राहून.
ए याला माझ्या माझ्या पुढे कशाला कुत्र्याला बसवलाय? ह्याला उतरा लागा माय
ए मागू ए, थांबा, थांबा, जरा तिथं तुम्ही जरा.
तोंड दुखायला लागलं का? एकदा नाही नाही म्हणतोय ना, आता म्हणतोय मला उतरा. त्याला वडा खाली तिकडे माग घ्या.
ए तू
त्याला डिक्की टाक.
काय
मागे ये.
मी म्हणत होतो आपा मला घ्या पुढे, तर तुम्ही म्हटला ए तो हो माग.
आप्पा?
उभा करा की जरा इथं साईडला उभा करा की लगेच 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 जाऊन.
नाही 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 आपा नाही आहा.
येड्या, इथं जंगल आहे, जंगल आहे. त्या ज्याला नेल्याला कळणार नाही त्या दोघांना विचार.
इथं बिबटे आहे इथं.
माझं काय नाही, मी थांबू
नाही नाही आहा. आपा ब्या वाटतंय आपण नसतो हा.
मी थांबू शकतो.
आपा आपा मी काय म्हणतोय, माझ्या किडण्या बाद होतील हो.
हा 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 किडनी तुला आला काय एखादी दोन किडनी आहेत, एका किडनी जगतोय तू, काय होत नाही, मरू मी.
नाहीतर आपण ते घालून आपा
नाही नाही
हम्म
बोकडाची.
किडण्या बाद होतील तुम्ही उतरा खाली थांबवा.
लगा आमच्यात रोज लगा ढीगभर बोकड कापते गावात, त्यातली एखादी बघतो
अहो लय आपा लय जोरात लागले, थांबवा की.
काय होत.
हम्म, हम्म.
इथं जर तुझ्यासाठी दुसऱ्या जीव जाय येड्या बेड्या लगा मला तीन चार वेळा मारलं ये ना मागणं लगा मी मग लागतोय.
नाही नाही हा हा <laughs> तरी तरी
हा ना हा ना आपा हा ना गेला.
मी नाही मी नाही मी म्हणत होतो इथं थांबवू नका, इथं गाडी थांबवू नका, इथं तुरटी येते.
हा थांबवले का नाही? मी येतो लगेच जाऊन. आता मी जाऊन येतो, मी जाऊन
ए नको ए नको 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 हा
तू उतरला तर तो खलासच आहे.
लगून जायचं लगून जायचं लगून जायचंय. थांबून येतो लगून.
तुला काय लागा
नाही नाही चुक.
आपा ए का उघडली ना
अक्कल आहे का? अक्कल आहे का तुला?
ए नाही
बिबट्याला?
मी तुम्हाला असं करत होतो, इथं तुरटी इथं गाडी थांबवू नका, इथे बिबटे पण आहे. मला काय म्हणतो अर्जंट लागलं
ए मला कुठे मार लागलाय?
हात
त्याला मारला, त्याला मारा की मग.
हात मध्ये गाठला तो. तुला सांग, तू गोव्याला
हात मध्ये.
हा
माझ्या कामरुना जर एखादा झोपाय आला,
मी ना आपा, मी ना आपा झोपणार.
अहो थांबा ए, थांबा ए थांबा. आपा तुम्ही काय म्हटला, मी रूम घेतो, तुम्ही नो टेन्शन मध्ये.
होय
आम्ही काय आणलं नाही.
नाही आम्ही काय आणणार नाही.
मी गाडीत झोप मी गाडीत झोपणार.
काय रूम घेतो म्हणला होता तुम्ही, दोन
मी
रूम रूम तुमच्या पैशाने घेणार, मी फक्त आंघोळ करणार आणि गाडीत येऊन झोपणार.
हजार ठरलंय आपलं.
हम्म मी ना आपा.
काय
आणि मी
तुला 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 कोणी घेतलंय का?
हा तुला नाही.
उगाच मी ना आप्पा. आणि आता मागणं टोचवलं तर बघ मग.
आपा
हा
दापा थांबू दे लगेच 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 झालं.
एक काम कर
लय जोरात लागले.
बरे आपा
तुझं दात
किडण्या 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 खराब होतील पाहो, किडण्या खराब होतील.
मला एकदा बघायचे कशी खराब होते.
अहो थांबा घ्या पाहो.
तिकडे जोडान जाऊ दे पुढं गाडी. हा चला पुढं.
थांब जरा पुढं बघूया जागा आहे का.
हा पुढं जागा आहे का बघू. पण आपा चाय पाजा
हा
बरं पुढे तर थांबवा बरं का सांगतोय,
की,
हा थांबवतो.
पुढे तर थांबवा. हा
आपा चाय पाजा की.
हा थांबव, याला बघून घ्या रे, हे तोंड बिंड बघून घ्या, ह्याच ह्याचं रेकॉर्डिंग करून घ्या.
ए आई
तो ह्याच्या मनानं जंगलात उतरायला लागलाय, त्याला
ए तुझ्या कोण आहे का रे?
नाही
बिबट्या बिबट्यानं खाल्ला तर आमची काय हरकत नाही, आम्ही आम्ही काय अडकणार नाही.
ए बघून घे बघून घे बघून घे रे बघून घे.
घ्या तुझ्या मनानं म्हण, हे फोन मध्ये म्हण, मी माझ्या मनानं उतरतोय, खाल्लं तर खाल्लं मला बिबट्या.
हा म्हण म्हण लवकर लवकर म्हण.
नाही नाही थांबवा इथं.
म्हण की म्हण तू.
आणि म्हणजे काय तुम्ही मला सोडून जाता इथं?
अरे सोडून ना तुला बिबट्यानं धरला मग काय करणार?
बिबट्या धरले बघाईल.
दोन तास झालं तुला सांगतो,
लगवील लागले जोरात, मला लगवील जोरात लागल्या, तुम्ही थांबवा इथं. हा तसं काय
तू दे तसं. गाडी जर पाझरलेलं दिसलं ठेवणार नाही, खल्लास करील. लगा सांगा गेला का तुम्ही दोघे त्याला?
लगा लगा गपकी लगा, काय डोक्याला ताप द्यायला लागला
लगा गपकी. एक तर आधी उंदराने पिसोळ आणलाय खालनं वर वरण खाली व्हायला लागले.
लगा तुम्ही लगा जीवावर आल्यावर सांगायला लागला उराव
आता का बस आता अप्पा चाय पाजा. हा ये बघ कसं चाय पाजते आता.
ए आपाच्या पाच म्हटले तर चला
हो का ते पुढच्या ह्याच्या उभा कर.
हे उर
चहा नको मला लगवील लागल्या, लगवील उभा करा.
नको आपा नको.
थांबा
तो उंदरा एक तारा द्यायला लागले ते.
बोनटवर पाय लागा ठेवतोय लागा आम्ही लागा.
आई उंदरा अहो उंदर ही व्हायला लागले आपा.
तुला कोणी सांगत
अयो
आपा ब्रेक दाबला, चेष्टा केली.
अयो
तुला लागा, तुला काय अक्कल बी कराय का नाही?
काय
ही उरा वाय गोळा माया पुढे ठेवला घाण पडेल तुम्ही.
मी म्हणत होतो नगू, मी नगू म्हणत होतो याला, ही जर ते वेळेत दमवतोय.
घेतला पुढं
अहो उगा काय तर काढत बसतोय.
लगा आंबाटचीच वास जायना झालाय लागा नो.
तुम्ही अजून काय
तुमचा जाय ना, मी काय केलंय?
हे असू द्या, नैसर्गिक आहे आपाला असू द्या.
लगवील लागले मला, लगवील जायला.
लगा मी लगा एकदा दोनदा केलं तुला तुला कुत्र्यात बूट घालून कुणी सांगितलं होतं?
यानं तोडलं काय बघ,
काय तोडलं?
आपण तोडलं बघा.
काय तर तोडलं,
हे नुसतं वडलं आप्पा, हे वडलं असं खाटकेनं वाजलंय बाबा. वायस काय मोडलं नाही.
तुटलं आता तुटलं.
तू झाला का मागे का आंबोलूय लागा मी लागा नु काय लागा नु. ए जाय जाय का राहू द्या.
आ, नाही, नाही.
ए नाही नाही नाही, पैसे पैसे बुडे आपा देत नाही परत पैसे.
लगा गपकी लागा, गपकी लागा, गपकी लागा.
असं करूया, गोवा कॅन्सल, विशाळगडला जाऊया.
मी लगवीला उतर कसं?
हा उतर.
तुला नका अक्कल तुला
आयुष्यपत दरवाजा दरवाजा आपटला.
दरवाजा
कोणाला सांग, कोणाला सांग, कोणाला सांग, हा
अयो
ह्याला म्हणत होतो मी नको,
कोणाला सांगून दरवाजा उघडलो तो? तर असं का होतंय गाडीच?
ते उंदरले झाले तो.
उंदराने वायर कांडाली असेल खाली.
तुम्हाला सांगतो आता जर तू उतरा नादाला लागलाच
अहो लगवील लागल्या जोरात आप्पा, थांबवा की.
तू त्याला काय मारतोय रे?
शी काय आणले ह्यात?
लागा मी नाही रे मारलं बाबा.
ह्यात काय आणले?
त्यात चपाती चटणी, ए
तो आपा द्या लवकर, मला भुका लागली. द्या.
काय
चपाती चटणी आणल्या.
ए, मग मी ना मी ना पण खाणार आहे. हा. हा.
ए घाण पड्या लगा काय लगा. थांबा मी गाडी उभा करतो, उतरा तुम्ही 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 जा.
नाही नाही ते फायटर घालवा
ए ह्यात एक डबा आहे खावर.
ए, काय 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 ए, मला माहिती गेलं. ए, मेवा मेवा खाल्ला काय सगळं त्यांनी. हा.
लगा गपकी लगा. आपा आम्हाला आणलाय डबा.
भुका लागली द्या.
तुझं तू जेवणाची व्यवस्था कर, आम्हाला काय सांगू नको.
घाण पड्या
आमच्या आम्ही तिथून आमच्या आम्ही तिघं खाणार आहे.
आम
कोण तिघ?
तिघं आपण. हा.
एक दोन तीन.
मनानं म्हणतोय तिघ कोण म्हणतंय?
आपण तिघं खाऊ घे.
हा
ए आपण मला ना आम्हा दोघाला आणलाय.
अरे देत नाही, अरे देत नाही की त्यांना.
काय त्यांना काय द्यायला लागलाय? आम्ही आपण दोघं खाऊया.
ए, ये रे. ए, ये रे.
अरे
ए, तू ये रे. ये. तू बी ये.
नका मला बाहेर देऊ.
मला बी पाहिजे.
हा, ये. काय भांडणं झाली तर चालतील. हा मग आणायचंच कशाला करणं? हं?
थांबा आता काचातनं बाहेर फेकतो कोणाला.
आ!
आप्पा
रक्त आपण
शपथच कंडका पडला पण राग लय वाईट आपा.
मी लय मारील बरं का तुम्हाला सांगतोय.
ए, डबा कुठे ठेवलाय रे?
तरुण दाखव, तरुच गेला बघा.
अयो आपा गाडीत लाईट आहे हो का चिंपू?
हा लाव नका, लाव नका. हाती भीती हाती येईल रे.
असू द्या की.
हत्ती
असं ते आम्ही गोर दिसतोय तेवढं तर जरा जरा.
आधीच आमचा उजीड आहे.
बर
तर मग
तू लगा मारच खाणार आहे माझा लागा तू.
हे लागा ते आपाची माला आणली आपण. ओय वय हा
घालू दे, घालू दे पोरांना, घालू दे. पुढं बसायचं आहे.
पुढं बसेल त्याला नाही.
गाणं म्हण रे.
आपा गाण लावा गे.
कुठलं म्हण बो बाय बो बो गाडी
ए नको नको,
ए तुझा आवाज चांगला नाही, बस गप गाण लावू दे.
ए टेप मध्ये लावा गे आपा.
हा तू म्हण, तू म्हण.
नाही गाडीत गाण लाव, टेप आहे की.
अरे टेप लावायचा नाही येडे, ॲव्हरेज कमी तिथे गाडी.
आयो हे कधी बसलं
टेपचा नावरीचा काय संबंध आहे आपा?
लय मोठा संबंध आहे. टेपला बेल्ट त्यावरून चढवलाय, गाडीचा बेल्ट वरनं त्यावर बेल्ट चढवलाय.
एसी लावा म्हणलं त्याला खात्या ती बरोबर आहे, पण आता टेपचा त्याला काय संबंध आहे आपा?
बरं आपा माझा मोबाईल
लगा लय मोठा संबंध आहे येड्या, त्यावरूनच बेल्ट चढवलाय. ती ह्याच्यावर आहे रे, ते इंजिन फिरलं का ते टेप.
मग गाणं म्हणू का मी?
रुमाल आणला नाही मी.
आता मारला लागा तू, आता काय तुझं काय खरं
मी ह्याला
थांब.
लगा डायरेक्ट
लगा. मला बायकून लगा दोन शेंट मारून दिला होता.
काय केले आपाने त्यासाठी हा ना.
अयो अयो
आव, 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 आव. हम्म.
तुला याला बस मी बस मी मी बस.
ओ नाही नाही ए लागा गपकी लागा. ओ नाही ना आपा
काय
ए ना पापा
आपा नाही नाही ओ नाही नाही
चला मला बस, उतरा खाली उतरा.
काय दोन हजार दिले,
आपण आपण आपण
आता नाही आता नाही.
चला लय अडवू नका.
दोन हजार दोन हजार दिलेत म्हणून का माझ्या अंगाला शेंबूड पुस्तक गाण पड्या, शेंबूड पुस्तक का माझ्या याला.
काय
ओ ए लागा गपकी लागा.
हम्म, मी गप केला काय?
हो जाऊ दे आपा, एवढा बा सॉरी सॉरी मी म्हणतो त्या वाटणी.
त्याला उतरा, आपण आपण मी नाही येत, मी बस.
ओ आपा मागच्या वेळी मी तसं पैसे घेऊन अर्ध्यात कॅन्सल केलं
हा
मी काय सांगितलंय?
काय
कुठं लोक करून चोडाय गाड्या नाही.
बर चल, लगीन जायचं तुला.
लगून जायचं की मला, पण
आपा.
आता काय बोलला का? आता
हो
आता काय बोलला का?
बोलला का तुम्हाला?
चला
नाही तेवढा आपला मोबाईल चार्जिंग लावायची.
ए येडाय का काय?
अहो आपा फोटो काढायचा आहेत मला.
अरे गाडी आवरेज देत नाही तुम्हाला.
फोटो तुझे तू काढ.
एक एक सांगतोय गाडी. एसी कशाला चालू करतोय? एसी कशाला चालू करतोय?
येशी नव्हे आपा,
ती बाहेरची हवा आत घ्यायची नाही.
आपा याला काचाला क्रेज पडली.
ही बाट ही बाटली ठेवायची
अगं ती काचाला नको वाढायला लागले. काचाला क्रेज पडली.
तर बाटली बिटली जर काढली घेतली ताणून मारीन मग.
आहे.
लगा याला सांगा रे लगा, माझं डोसकं खायला लागलाय बघा. तुला थांबव थांबवतो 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 लगवीला थांबवतो.
लागा गपकी लागा फायटर भाऊ गपकी लागा.
एकदा एकदा थांबवतो, काय करायचं ते करून घे. आता जरा जीव मोकळा झाला.
आपा का करा
ए का उघडाय ना त्या काच कोणी उघडली रे?
फायटर ना
काच बंद, काच बंद, काच बंद.
आवाज गांजार यायला लागलाय.
कशाचा
सारखं लावलंय तुम्ही, काय खाऊन आलाय?
असं ते नैसर्गिक आहे. हो दे.
मी काय खाऊन आलोय? आज जर उघडली तुला नाक कोणी उघडाय सांगितले?
मला माहित आहे काय खाऊन आलाय तुम्ही.